श्री शिवाय नमस्तुभ्यं. सर्वश्रेष्ठ पावन पर्व पर इस तीर्थ क्षेत्र से
आईला आवड आहे म्हणा की व्हिडिओची.
नाही, आवड आहे मला.
चला, कोणीतरी भेटलं मला व्हिडिओ बनवायला, होय की नाही?
आम्हाला आवड आहे. आम्हाला काय आवड आहे, आता करू दे ना गेलं. नको आहे आम्हाला. आई सगळं आपल्याला संध्या म्हणतो आता याच्या
बाय, आपण कुठं आलात? कुठं आलात आपण? बाहेर कुठं? हं? बोल की. शिवपुराण कथा ऐकायला आली तू? हो, बोल ना. इथं उपवासाचं वगैरे ठेवलंय वाटतं.
इथं का?
हा. आज सोमवारचं. नाही ग माय, नाश्ता मरणाचा करून आला घरून.
चला, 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 आपलं.
करायले. कसले रुद्राक्ष.
नाही वाटायले, नाही वाटायले, नाही.
कोण खायले लाडू? लाडू. काय? आणि लाडू खायला लाडू.
आयोजित केलेली आहे आणि त्यांनी हे महापुराण कथा आयोजित केल्यामुळे लाखो भक्तांना ही कथा श्रवण करता येणार आहे. दोन्ही आयोजकांचे हार्दिक आभार.
फ्रेंड्स, कथा आता संपलेली आहे. आता
हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग. चला, हा आहे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ क्लिप. तर पहा, आम्हाला इथं जायचं होतं एका गावाला. तर इथं आम्हाला गावाला डोहाळ जेवणाचा कार्यक्रमाचं आमंत्रण आलेलं होतं. तर पहा, इथं आम्ही निघालेलोच आहोत. इथं कृष्णाची पण होती इथं शाळेला सुट्टी, त्यामुळे इथं आर्याला आणि कृष्णाला दोघांनाही घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत. चला मग जाऊयात. आणि इथं आम्ही फायनली आता पोहोचलेलो आहोतच. पहा, इथं आल्यानंतर हे आहे माझ्या आत्याची नात. तर इथं तिचा होता डोहाळ जेवणाचा कार्यक्रम. पहा, सर्व पाहुणे वगैरे इथे जमा झाले आणि कार्यक्रम पण सुरू झालेला आहे. चला, एक छोटीशी आपण क्लिप घेतलेली आहे.
चल ये. केळीचा बाग. आरू बघ, इकडं केळे दिसले का? केळीचा बाग आहे. हा? होय आरू, हे बघा आमच्या आत्याबाईचा केळीचा बाग, केळीचा बाग आहे. बघ कशा मस्त केळी आल्यात.
मग मैत्रिणींनो, चला, डोहाळ जेवणाचा कार्यक्रम करून आल्यानंतर आम्ही आलेलो आहोत इथं गावात. तर हा पंडाल होता, इथं शिवपुराण कथा लागलेली होती. नंतर चला, 7:30-8 वाजलेले होते जवळपास. तर बघू शकता तुम्ही, एवढे सारे लोक सर्व मुक्कामाला थांबलेले होते. आता उद्या शेवटचा दिवस, 8 ते 11 अशी पूजा ठेवलेली होती. त्यामुळे बघू शकता, सर्व लोक इथं मुक्कामाला थांबलेले होते. जवळपास इथं 3-4 तासांच्या अगोदर येऊन सुद्धा जागा भेटत नव्हता. तर त्यामुळे इथं बरेचसे लोक असे मुक्कामाला थांबलेले होते आणि दुसऱ्या दिवशीची गर्दी तर सांगूच नका.
या आता ना. हा?
आलं म्हातारा आपल्याला असं
नाही, आता नाही, आता भेटणार सगळ्या. तो का चेअर आहेत, पण इकडं नाही आता जागा. सगळी बुकिंग झाली जागेची आणि कुठलं आहे भेटणार. हे आता सकाळी बाया सकाळी येणं होईना लवकर, म्हणून आता भरून बसल्यात जागा. सगळं गच्च भरलं.
मग मैत्रिणींनो, बघितलात का कशी काय गर्दी आहे? चला, इथं भरपूर असा टाइम झालेला होता, जवळपास इथं 8 वाजले होते. आम्ही आता निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी. चला मग, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.